Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 7 डिसेंबर म्हणजेच रविवारी आहे संकष्टी चतुर्थी. डिसेंबर महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अखुरत संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. शास्त्रानुसार चतुर्थीचे व्रत विशेष मानले जाते. ही तिथी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. या दिवशी उपवास करण्यासोबतच पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रास दूर होतात. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता विकास होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच हे व्रत केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. श्री गणेश हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती देवता आहे. तो दुःखहर्ता आणि सुखहर्ता आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करून अथर्वशीर्षमचा पाठ करावा. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी 8:19 ते दुपारी 1:31 आहे. तसेच संध्याकाळी 5:24 ते रात्री 10:31 असणार आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रोदय झाल्यावर चंद्राचे दर्शन आणि पूजा करून सोडला जातो आणि चंद्रोदय जो आहे तो 8:34 असणार आहे. गणपती बाप्पाला संकटनाशक म्हणतात. कोणतेही प्रकारचे संकट असल्यास बाप्पाची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान आणि बुद्धी मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा हिरव्या मुगांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, संकट, दुःख तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये आपल्याला भरभरून यश प्राप्त होणार. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता गणपती बाप्पांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला 108 हिरवे मूग जे आहेत ते लागणार आहे. जे हिरवे मूग आपण घेणार ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता आपल्याला वाटीमध्ये 108 हिरवे मूग घ्यायचे, त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचा कपडा सुद्धा घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 108 हिरवे मूग घ्यायचे आणि एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 हिरव्या रंगाचे कपडे घ्यायचे आहेत आणि 108 108 असे करून तुम्हाला 2 मुगाच्या वाट्यासुद्धा तयार करून घ्यायच्या आहेत. एका मुलाकरता वापरलेल्या ज्या उपायाच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. त्याचबरोबर जर तुमची मुलं नोकरी शिक्षणानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता जो आपण हिरव्या रंगाचा कपडा घेतलाय तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आणि 108 हिरव्या मुगाची जी वाटी आहे ती घेऊन आपल्याला आसन घेऊन देवघरासमोर बसायचं आहे.
आता त्या 108 हिरव्या मुगामधनं आपल्याला एक मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. ओम ग गणपते नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे जो आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला आहे. पुन्हा आपल्याला दुसरा हिरवा मूग घ्यायचा आहे. ओम गण गणपते नम या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा बोलून तो हिरवा मूग आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. 108 वेळा आपल्याला ओम ग गणपते नम या मंत्राचा जप करायचा आहे आणि 108 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे हिरवे मूग जे आहेत ते त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता जे 108 हिरवे मूग आपण त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवलेले त्याची एक पोटली ही तयार करून घ्यायची आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर रात्री जेव्हा आपली मुलं झोपायला जाणार आहेत तेव्हा ही पोटली गणपती बाप्पांजवळनं आपल्याला उचलायची आणि त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक पोटली तुम्हाला मुलांच्या उशाखाली नेऊन ठेवायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन पोटल्या तयार करायच्या आणि त्यांच्या उशाखाली ठेवायच्यात. आता तुमची मुलं नोकरी व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी शिकत असतील तर हा उपाय कसा करायचा? तुम्हाला याचप्रमाणे 108 हिरवे मूग जे आहेत ते अभिमंत्रित करून घ्यायचे, त्याची पोटली तयार करून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या मुलांची फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल त्याच्यासमोर संपूर्ण रात्रभर आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू घेऊन जा, जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय, गोडाचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, त्यांना जास्वंदाची फुलं अर्पण करायची, दुर्वा अर्पण करायची आणि त्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता तुमची मुलं मोठी असतील तर मुलांच्या हातानेच ही पोटली जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व जे आहे ते 1000 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि जर उपाय हा आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला अतिशीघ्र फळ प्राप्त होत असतं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.